नमस्कार मी सरिता पवार वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत पाहूयात आजच्या काही महत्वाच्या घडामोडी उल्हासनगर मधील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कल्याण पूर्व मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर मध्यरात्री दगडफेक करण्यात आली यावेळी बोडारे यांची मुलगी धनश्री बोडारे सुद्धा एका गाडीत होती रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला बोडारे यांची मुलगी आणि काही महिला तसेच काही कार्यकर्ते दोन गाड्यांमधून कॅम्प क्रमांक येथील ओटी सेक्शन येथून जात होते या काही दगडफेक केले या घटनेत एका गाडीचे नुकसान झाले असून रात्री उशिरापर्यंत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात धनंजय बोडारे पोलीस स्टेशनमध्ये सदरची तक्रार दाखल करण्यासाठी हजर होते या घटनेमुळे कल्याण पूर्व मतदारसंघात राजकीय वातावरण तापले आहे रात्री ज्या गाड्या फिरत आहेत त्यातून काय पैसे वाटप होतं आहे अशा प्रकारचं फोन आल्यानंतर आमचे काय कार्यकर्ते माझी मुलगी त्या ठिकाणी गेली धनश्री ते त्या गाड्यांच्या मागे जात असताना पंचायत हॉल या ठिकाणी अचानक दहा ते बा पंधरा लोकांनी त्यांच्या गाडीवर घेराव घातला त्यांनी गाडवली त्यांनी आणि मग गाडीवर ते, गा, ते, ते, ते लोखंडी दांडे बॅट स्टिक स्टंप यांनी हल्ला केला तिथून हे गाडी फिरवली आणि तिथून निघाले निघत असताना त्यांनी मागून दगड टाकला एक मुलाला थोडासा लागला सुद्धा जर तिथून वेळीच निघाले असते तर कदाचित त्यांचा जीव सुद्धा गेला असता त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देण्यासाठी दे आला असता फक्त एकच नाव त्यांनी घेतलेले बाकी अमोल सावंत हैदर नावं देऊन सुद्धा पोलिसांनी घेतली नाही दखल इतर जवळपास पंधरा ते आसपास असाच प्रकार या ठिकाणी वारंवार होईल आजच्या रात्रीत काही होऊ शकतं कारण मोकाट सुटला सु, सुटलेले गुन्हेगार या ठिकाणी फिरतायत पोलीस सर्वसामान्य लोकांना नोटीस देत आहेत त्यांच्यावर कारवाई करतायत पण गुन्हेगारांना मोकाट सोडत आज आणि उद्या रात्रीमध्ये या ठिकाणी काही अशा प्रकारचे गुन्हेगार प्रवृत्ती मोकाट सुटल्यामुळे काय होऊ शकतं अशा प्रवृत्तीकडून सर्वसामान्यांना किंवा आमच्या कार्यकर्त्यांना काय धोका झाला त्यांना संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल याची नोंद घ्यावी कायद्याचं राज्य राहिले नाही पुन्हा पुन्हा सिद्ध होते हितेश आजगावकर न्यायदरबार न्यूज उल्हासनगर